पत्रकारांची केली आणि त्यावेळी आंदोलन झालं. त्या डायरीमध्ये तुझा आजोबा होता, मी पुस्तकं पास झाला.
प्रयत्न करेन की मी शो सील करू नये, पण आता तो झालाच आपल्या आप, तर मग त्याला तुम्ही मला दोष देऊ शकणार नाही. महिलांचं प्रतिनिधित्व हा विषय होता, त्यामुळे थोडंसं त्याच्याविषयी बोलते. आज आपल्याला संविधान वाचवण्यासाठी महिलांच्या सहभागाची गरज आहे का, तर मुळात संविधान वाचवण्याची गरज आहे का, हा एक वेगळा वादाचा विषय होता. आणि मी तर ते काहीही बोलले तरी, मी कितीही पक्षपाती मत दिलं तरी माझं मत हे भारतीय जनता पार्टीचं मत म्हणून त्याच्याकडे बघितलं जाईल. आणि हे कुठेतरी आपल्याला बघणं करणं थांबवलं पाहिजे. पत्रकारांनी निर्भीड येऊन पुढे जसे आपले मतं मांडले पाहिजेत. जसं आपण बोलताना म्हणालात की आपल्या धडावर आपलंच डोकं असावं आणि आपल्या डोक्याखाली आपलंच धड असावं, व त्या डोक्यात आपले विचार असले तरी आपल्या तोंडात एवढी शक्तिशाली जीभ असावी की ज्या जिभेने आपल्याला ते विचार मांडता आले पाहिजे. आणि पक्षनिष्ठा, राष्ट्रनिष्ठा या सगळ्यांचा यथोचित सन्मान आदर करत असताना सुद्धा व्यक्ती म्हणून तुमची मूल्य जर थोडीशी तुमच्या पक्षापेक्षा किंवा तुमच्या विचारांपेक्षा वेगळी असतील, परंतु
व्हॉईस ऑफ मिडीया या महाराष्ट्रातल्याच नव्हे तर देशातल्या अतिशय महत्त्वाच्या आणि अग्रगण्य अशा माध्यम समूहातील पत्रकारांची संघटना असलेल्या व्हॉइस ऑफ मीडियाचं अधिवेशन, 2 दिवसीय अधिवेशन शिर्डीमध्ये झालं. आज त्याचा शेवटचा दिवस झाला. या दरम्यान अतिशय उद्बोधक अशी चर्चासत्र, मुलाखतींनी हा कार्यक्रम नटलेला होता. या सगळ्या व्हॉइस ऑफ मीडियाचे संयोजक, सगळी टीम आणि त्याचे प्रमुख संदीप काळे यांच्या अविरत प्रयत्नांनी हा कार्यक्रम फळाला आलेला आहे, समारोप झालेला आहे. या निमित्तानं महाराष्ट्रभरातलेच नव्हे तर देशातले सुद्धा काही पत्रकार बघायला मिळाले. लांबून लांबून या आजच्या दिवसांमध्ये पत्रकार आणणं आणि त्यांना एकत्र आणणं, दोन बुद्धिमान माणसं एकत्र येत नाहीत, इकडे एवढे सगळे पत्रकार एकत्र आणणे ही फार मोठी गोष्ट आहे. त्या सगळ्या पत्रकारांचे सुद्धा आभार, त्यांनी कार्यक्रमाला प्रतिसाद दिला त्यासाठी आभार आणि व्हॉइस ऑफ मीडियाला शुभेच्छा.